पाथर्डीत पुराने थैमान, अनेक पूल वाहून संपर्क तुटला. तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना आलेल्या पुराने पाथर्डी शहर व ग्रामीण भागात भीषण परिस्थिती निर्माण केली आहे. गाडगे आमराई नदी, परीट नदी, माळी बाभुळगाव व कारेगाव परिसरात पूरस्थिती असून वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. शनिवारी सकाळी गाडगे आमराई नदीत एक तरुण दुचाकीसह अडकला होता. यावेळी पाथर्डी नगर परिषदेच्या दोन कर्मचाऱ्यांनी धाडस दाखवत त्याचा जीव वाचवला. सुरुवातीला दुचाकी पाण्यात वाहून गेली होती, परंतु कर्मचाऱ्यांनी ती देखील बाहेर काढली. या घटनेमुळे नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान जोगेवाडी येथील आंबेशेत तलाव पूर्ण भरून धोक्याची पातळी ओलांडली असून नागरिकांनी प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. माळी बाभुळगावच्या नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे हत्राळ, सैदापूर, पाडळी गावांचा संपर्क तुटला आहे. मोहटादेवीकडे जाणारा कारेगाव येथील पूल तसेच मोहरीजवळील भांडेवाडी पूल पाण्याच्या जोरदार प्रवाहात वाहून गेला आहे. रांजणी फाटा, दुले चांदगाव, तिसगाव परिसरातही पाण्याचा प्रचंड लोट असून पाथर्डी शहरातील नद्यांना पुन्हा पूर आला आहे. नागरिकांनी सतर्क राहावे तसेच प्रशासनाने तातडीने मदतकार्य हाती घ्यावे अशी मागणी होत आहे.
पाथर्डी तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून पावसानं खूप मोठा कहर माजलेला आहे आणि याच्यामुळेच या येळीच्या परिसरामध्ये आमचे जांभळे असेल, करोडी पासून इथे पासून चिंचडी, मोहोळ, देवडे अशा अनेक भागातून पाणी या ठिकाणी एकत्रित येऊन या नदीला या नदीला मिळतं आणि या पाण्यामुळे जो पूल अरुंद राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस जो अरुंद पूल आहे या पुलाला केवळ एकच मोरी दोन मोऱ्या असल्या कारणानं पाणी पूर्णपणे बाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलं गेलं आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात खूप मोठं असं नुकसान झाले. याचबरोबर पाणी या पुलामध्ये बसल्यानं कारणानं पुलाच्या दोन्हीही बाजू कोसळलेल्या पूर्णपणे कोसळलेल्या आहेत. या ठिकाणी स्थानिक नागरिक आमचे मित्र सतीश गंटे त्यांचे इतर सहकारी पहाटे चार वाजल्यापासून स्वतः मदत नागरिकांना मदत करत आहे. ज्यांनी एका नागरिकांना पुलामध्ये वाहून जाताना देखील बचावलेलं आहे, त्यांचंही अभिनंदन करतो. कारण अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी देखील सतर्क राहणं गरजेचं आहे आणि स्थानिक नागरिकांना खूप मोठी मदत या ठिकाणी केली. मात्र प्रशासनानं केवळ बघायची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे, कुठलीही ठोस अशी मदत त्या ठिकाणी केली गेली नाही. अनेक तासानंतर जवळपास चार तासानंतर प्रशासनाची मदत या ठिकाणी मिळाली आणि जर ह्या स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी कुठली यंत्रणा हलवली नसती, जर अधिकाऱ्यांना कल्पना दिली नाही, अनेक नाग खूप मोठा आघात या ठिकाणी घडला असता. म्हणून प्रशासनाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि ज्या काही जो काही पूल तुटलेला आहे त्या पुलाची तात्काळ दुरुस्ती करणं आहे. तसेच येत्या काळामध्ये या पुलाला आणखी दोन मोठ्या चाऱ्या या ठिकाणी करण्यात याव्या अशी आमची प्रशासनाला विनंती.
नुकसानग्रस्त याच्यामध्ये पाहणी करण्यात आली आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांचं पण खूप नुकसान झालंय आणि नदीला भरपूर पाणी आहे, तर त्याच्यामुळे पुलाचं पाणी खचलेलं आहे इथे आणि याच्यामुळे आम्ही पाहणी केली आणि याबाबतचा अहवाल आम्ही शासन स्तरावर पाठवून देऊ, काय होईल ते. हा हा आणि इथून पुढे नागरिकांनी जे स्थानिक आहेत त्या लोकांनी, आसपासच्या लोकांनी आपली कुठली जीवितहानी होणार नाही याबाबत आपलं प्रत्येकाने आपली स्वतःची काळजी घेण्यात येईल. कारण निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे काही आपलं चालत नाही. त्याच्यामुळे निसर्गाच्या याच्यामधून आपल्या प्रत्येकाने आपापली स्वतःची काळजी घेण्यात येईल, एवढे मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
अ, मी अजित ढोले. आमचा इथं ढोले वस्ती अ, वरती जो रस्ता होता, हा रस्ता पूर्णपणे तुम्ही पाहू शकता, पूर्ण रस्ता वाहून गेलेला आहे.
चार मशनी होत्या कारण माझ्या ह्याच्यात.
मशीन बी गेलं.
हा, मशीन गेल्या. काय मशीन गेल्या, एक सापडली फक्त चांगली, बाकीच्या गेल्या त्या.
काय नाव तुमचं?
अर्चना अशोक गीते.
आणि काय काय गेलं आणखीन?
मशीन गेल्या, पार्लरचं साहित्य गेलंय भरपूर आणि साड्या, बायांच्या ब्लाऊज, ते सगळं असं बरंचसं गेलं.
वाहून गेले, घरात पाणी, गळे एक चाललं, कमरं एक चाललं, डोके एक चाललं होतं, काही राहिलं नाही खाली. धान्य वाहून गेलं, सगळं वाहून गेलं. आणि इकडं मग आम्ही सडकावर पळायला लागलो, पण तिथं बी मी आपटलो, म्हातारा माणूस असून आपटलो, मला पोरांनी ओढून घेतलं इकडं अलीकडं ओढून घेतलं.
सकाळपासून खूप पाणी होतं, पूल पण तुटला, शासनाची कुठलीही यंत्रणा वेळेवर आली नाही. नंतर आठ वाजायच्या दरम्यान तहसीलदार साहेब आले, ते आल्याच्या नंतर यंत्रणा हलवली गेली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पूल अरुंद आहे, त्याला दोन मोऱ्या अजून वाढवायला पाहिजे. शे व पाणी तुंबल्यामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.